फलटण येथील महिला डॉक्टरच्या आत्महत्या प्रकरणामध्ये अनेक आरोप प्रत्यारोप होताना पाहायला मिळत आहेत. यामध्ये प्रामुख्यानं जे माजी खासदार रणजीत नाईक निंबाळकर यांच्यावर जे काही आरोप केले जात आहेत याबाबत मोठ्या प्रमाणात वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळ्या स्वरूपाची जी टीका आहे ती केली जात आहे. मात्र यामध्ये जे याच ठिकाणचे फलटणचे माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांच्यावर हे कुठून तरी मागून हे षडयंत्र रचत असल्याचा आरोप जे आहे तो वेगवेगळ्या माध्यमातून केला जात आहे. याबाबत आपल्यासोबत रामराजे नाईक निंबाळकर यांचे समर्थक कार्यकर्ते जे आहेत ते आपल्यासोबत आहेत. नेमकं तुम्ही असा जो आरोप करताय की अशा पद्धतीनं खूप वेगळ्या पद्धतीचे राजकारण जे आहे ते रामराजेंच्या बाबत केलं जाते, नेमकं काय म्हणायचे तुम्हाला?
आज प्रल्हाद पाटलांनी जी प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि त्याच्यामध्ये महाराजांचं नाव डायरेक्ट घेतलं, त्याच्याबद्दल मला एवढं सांगायचं आहे की महाराज साहेबांचा त्यांचा असं म्हणण्यात आलं की महाराज साहेबांनी एका भाषणामध्ये म्हणलं होतं की माझे पाय नाही पण माझी बुद्धी चालते. आता सगळ्यांचीच बुद्धी चालती, सगळ्यांच्याच गोष्टी जे काय ते म्हणलेले 2-3 महिन्यापूर्वी, हे झाले काल परवा, याचा आणि त्याचा काय संबंध लावून त्याच्यावर महाराजांचं नाव बदनाम करायचा असा यांचा प्रयत्न चालू आहे. आणि काही नाही भेटलं म्हणून मग महाराज जर का तुम्हाला हे करायचे असतील, उलटं महाराजांनी आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना बऱ्याच जणांना सांगितलेलं की या प्रकरणावर आपण कुठेही काही बोलायचं नाही जोपर्यंत काही विषय होत नाही, कारण आपला याच्यामध्ये काही संबंध नाही. जे ते पोलीस आणि बाकीचे शासन आहे ते बघून देईल आणि त्यांना ते योग्य शासन होईल. आणि त्याच्यामध्ये महाराजांनी परवा दिवशी सुद्धा ज्यावेळेस हे सगळं झालं त्याच्यानंतर आमच्यातल्या महिला, काही महिला कॅन्डल मार्च काढून मधुदीप हॉटेलपाशी जाणार होत्या, तर आणि महाराजांकडे त्या गेला की आम्ही असं असं करणार आहे. महाराजांनी सांगितलं अजिबात नाही, त्याच्यामध्ये त्यांचा आपण त्या हॉटेलला किंवा ह्याला बदनाम करायचा काही विषय नाही, तो त्यांचा पोलिसांचं काम आहे ते पोलीस करतील, तुम्ही त्याच्यामध्ये इंटरफेअर करू नका कुठल्याच बाबतीत, ना महाराजांनी केला ना कुठल्या कार्यकर्त्यांनी. ह्याच्या अगोदर जी 277 जी अंधारे मॅडमनी वाचून दाखवली प्रकरणं आहेत ती काय महाराजांनी सांगितलेली, बीडची प्रकरणं, ननावऱ्यांची प्रकरणं, आगवणे मॅडमची प्रकरणं, एवढे जे काय प्रकरणं झाली या प्रकरणामध्ये महाराजांनी त्यांना सांगितलेलं. उलट महाराजांवरच महाराजांचं नाव घ्या म्हणून असा म्हणजे महाराजांचं नाव घ्या असं आगवणे मॅडमला म्हणजे जयश्री आगवणेंना सांगण्यात आलं की तुम्ही महाराजांचं नाव घ्या मग तुमचं सगळं मी क्लिअर केलं. याचं रेकॉर्डिंग आहे, याचं रेकॉर्डिंग त्यांच्याकडे सुद्धा आहे, त्यांनी सुद्धा सांगितलं एका मुलाखतीमध्ये. म्हणजे याच्यामध्ये ज्यावेळेस आपल्या राजेंची सत्ता फलटणमध्ये होती गेली 30 वर्ष, या दिवसांमध्ये या फलटणचं नाव कधीही या प्रकरणामध्ये किंवा कुठेही आलं नाही, कारण प्रशासनाला तसा दबाव, त्या प्रकारचा दबाव किंवा त्या प्रकारची दमदाटी, कुठलाही प्रकारचा दबाव आणि काही नव्हतं, त्यामुळं ही प्रकरणं अशी कधीच घडली नाहीत. आमचे नेते असे आहेत कुठल्याही अधिकाऱ्याला किंवा ह्याला कुठलंही काम सांगताना रिक्वेस्ट असते, प्लीज करा, करताल का, याच विषयावर असते. आणि बरीचशी अशी प्रकरणं आहेत की ज्याच्यामध्ये नसताना सुद्धा माणसांचं मुद्दा मुन्ना, म्हणजे मी पण त्याचा एक हे पडलेलो की माझ्यावर सुद्धा दरोड्याची केस, मी इंटिरियर डिझायनर आहे ॲज अ प्रोफेशनल, माझ्या गाडीला माणूस येऊन धडकलेला, तो धडकलेला माणसाला त्यांनी 4 माणसं तिथं घेऊन गेली, त्याच्यामध्ये ते राजेश शिंदे किंवा बाकीचे ते त्यांनी त्यांना दरोड्याची केस करायला लावली.
ठीक आहे, पण ह्यामध्ये नेमकं तुमचं म्हणणं काय आता?
नाही, हे जे ॲलिगेशन्स होत आहेत महाराजांवर किंवा महाराजांचं ह्याच्या मागं डोकं आहे वगैरे, हे साफ खोटं आहे, हे आमचं म्हणणं आहे.
नक्कीच नक्कीच साफ खोटे, पण विरोधकांमध्ये जी काही आता आरोप प्रत्यारोप जे बाहेरचे विरोधक करतात ह्यामध्ये कुठेतरी रामराजेंचंच षडयंत्र असल्याचं बोललं जातं.
नाही नाही, अजिबात नाही. तसं काही प्रकार घडलेला नाही आहे. रामराजे हे सुसंस्कृत नेते आहेत. रामराजेंनी असं काही सांगितलेलं नाही आणि ते आरोप चुकीचे करतायत. उलट ह्या संपदाताईंनी जी आत्महत्या केली त्याच्याशी रामराजेंनी ना तिला सांगितलं होतं तू आत्महत्या कर, किंवा ते त्यांची जी प्रकरणं ही वेगवेगळे पुढारी बाहेर काढायला लागलेत, ते त्याच्याशी रामराजांचा काही संबंध नसताना ह्यांचे कार्यकर्ते रामराजांचं नाव घेत असतील तर हे चुकीचं आहे. आणि जर रामराजांवर जर तुम्ही आरोप करणार असाल तर ते आमचे नेते आहेत. जर आमच्या नेत्यांवर आला तर आम्ही पण तुमच्या येणार, हे थोडक्यात आता उरकतोय. जर आमच्या नेत्यांवर आरोप झाला तर आम्ही सोडणार नाही, उत्तराला प्रत्युत्तर मिळणार.
नक्कीच नक्की, काय थोडक्यात सांगाल?
याच्यामध्ये काल जे काही दिलीप भोसलेंनी ज्या पद्धतीनं सुषमा अंधारे, मी शिवसेनेचा पदाधिकारी, सुषमा अंधारेंवरती जे काही पद्धतीने त्यांनी टीका टिप्पणी केली ते एकदम चुकीची होती. कारण की एक दोन महिन्यापूर्वीच दिलीप भोसले नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक म्हणून त्यांनी एक पॉडकास्ट दिला होता. त्याच्यात सांगितलं की मी फलटणचा सुपरवायझर प्रमाणे काम करल. ज्यावेळेस या संपदा मुंडे डॉक्टर आहेत त्यांचं ज्यावेळेस आत्महत्या प्रकरण झालं त्याच्यावरती त्यांची काही कुठलीही प्रतिक्रिया आली नव्हती. ज्यावेळेस त्यांच्या हॉटेलचा विषय आला तेवढंच त्यांनी काल क्लॅरिफिकेशन केलं. ती ज्यावेळेस ते बोलायला आले त्याच्यानंतर त्यांनी कुठेही बाबा ही घटना दुर्दैवी आहे, निंदनीय आहे असा कुठलाही त्यांनी मुद्दा त्याच्यामध्ये मांडलेला नाही. म्हणजे फक्त स्वतःपुरता मुद्दा त्यांनी याच्यामध्ये मांडला आणि त्यांनी सांगितलं की मी सुपरवायझर म्हणून काम करेल. आज जर ज्या संपदा मुंडेंनी सर्वसामान्यांसाठी काम केलं, सर्वसामान्यांचं जे लोक असतात त्यांच्यासाठी काम केलं, त्यांची एवढी दुर्दैवी घटना झालेली असतात त्याच्यावर तुम्ही प्रतिक्रिया देत नाही कसल्याच प्रकारची आणि तुम्ही सुपरवायझर व्हायला चाललाय. खऱ्या अर्थानं फलटण आता सुपरवायझरची नाही तर रक्षकाची गरज आहे आणि म्हणूनच आज आम्ही सर्व कार्यकर्ते कुठल्याही पक्षाचे असू द्यात पण या प्रवृत्तीच्या विरोधात लढण्यासाठी आम्ही एकत्र आलो आहोत.
नक्कीच, काय सांगाल तुम्ही?
नमस्कार, माझं नाव अभिजित जानकर. मला एक 2 वर्षापूर्वी मला तडीपार केलं होतं. माझ्यावरती एक केस होती 324ची आणि हे कागद आहेत. जसं संपदाताईंनी माहितीच्या अधिकाराखाली जे कागदं मागवली होती तसे मी पण गेले एक 22-23 महिने झालं मी कागदं मागवतोय. हे प्रशासन इथलं काही काम करत नाही. हे सरळ सरळ राजकारणाच्या दबावापोटी काम करतं. मी <clears throat> गेली 22 महिने हे माहितीचे अधिकार करतोय. SP साहेबांनी चौकशीचे आदेश दिले होते की चौकशी करा दस साहेबांना. तर हे जे दस साहेब आहेत फलटण पोलीस स्टेशनचे आता जे गेले इथून बदली होऊन, त्यांनी अक्षरशः सांगितलं की वरिष्ठ लेवलची चौकशी मी करू शकत नाही. म्हणजे दस साहेब मोठे का SP साहेब मोठे, हाच फरक आम्हाला जनतेला इथला कळत नाही आहे. आणि फलटण पोलीस स्टेशन सांगते की अभिजित जानकरवरती कोणतेही गुन्हे जे काही त्यांच्या चार्जशीटमध्ये दिले होते तर अभिजित जानकरवरती गुन्हे दाखल नाही आहेत, सरळ सरळ सांगते. मग हे तडीपार झाला कसा हा माणूस? हा माणूस तडीपार कसा होऊ शकतो? ह्या जर माणसांची प्रवृत्तीच घाण यांची, ह्या प्रशासनाची. माझा प्रशासनावरती दबाव आरोप आहे खरं सरळ सरळ, एवढंच.
नाही, पण ह्यामध्ये कोणा म्हणजे रामराजेंच्या नावाच्या बाबत जो काय आता आरोप होतो त्याबाबत काय म्हणाल?
नाही नाही, सरळ सरळ खोटे. महाराज साहेब असल्या प्रवृत्तींना आम्हाला सकाळ जरी आम्ही चुकून काय असल्या गोष्टी केल्या तर आम्हाला अजिबात सहानुभूती देत नाहीत, काय नाहीत, काय नाहीत, काय नाहीत, अजिबात देत नाहीत.
नक्कीच. खरं तर एकूणच सांगायचं झालं तर ह्या संतप्त अशा प्रतिक्रिया ज्या आहेत त्या रामराजेंचे जे कार्यकर्ते आहेत, समर्थक आहेत यांच्या आहेत. एकूणच जर यापुढील काळात जर अशा पद्धतीनं जर काय आरोप केलेच तर जशास तसं उत्तर देऊ असा देखील इशारा यावेळी कार्यकर्त्यांनी दिलेला पाहायला मिळतोय. अभिजित पिसेसह संतोष नलावडे, TV9 Marathi, Satara.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.